पुणे जिल्ह्यातील मावळ येथे मोठी दुर्घटना. कुंडमळ्यातील जुना पूल कोसळल्याने अनेक पर्यटक इंद्रायणी नदीत वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. मावळ तालुक्यातील इंदोरीजवळ कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवरील लोखंडी साकव पूल रविवारी दिनांक 15ला दुपारी अचानक कोसळल्याने मोठी दुर्घटना घडली. या दुर्घटनेत पुलावरून अनेक पर्यटक नदीत वाहून गेल्याची माहिती समोर आली आहे. घटनास्थळी मदत व शोधकार्य युद्धपातळीवर सुरू असून आतापर्यंत 38 जणांना वाचवण्यात यश आले आहे. यापैकी 32 जण जखमी असून त्यापैकी 6 जणांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेची गंभीर दखल घेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्स हँडलवरून प्रतिक्रिया देत दुःख व्यक्त केले आहे. त्यांनी सांगितले की पुणे जिल्ह्यातील इंदोरीजवळ इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याची दुर्घटना अत्यंत दुर्दैवी आहे. प्राथमिक माहितीनुसार 2 जणांचा मृत्यू झाला असून त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात आपण सहभागी आहोत. या घटनेबाबत मुख्यमंत्र्यांनी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व तहसीलदारांशी सातत्याने संपर्कात राहून मदत कार्याला गती देण्याचे निर्देश दिले आहेत. NDRFचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून बचाव कार्य सुरू आहे. सर्व यंत्रणांना अलर्ट मोडवर ठेवण्यात आले आहे. मुख्यमंत्र्यांनी या दुर्घटनेत दोघांचा मृत्यू झाल्याचे म्हटले असले तरीही या माहितीला स्थानिक प्रशासनाकडून मात्र अधिक दुजोरा मिळू शकलेला नाही. दरम्यान मावळचे आमदार सुनील शेळके हे देखील घटनास्थळी पोहोचले असून ते स्वतः मदत कार्यात कार्यरत आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी देखील घटनास्थळी भेट देत स्थानिक प्रशासनाकडून घटनेची माहिती घेतली आणि बचाव कार्याचा आढावा घेतला. हा पूल सुमारे 30 वर्षापूर्वी माजी आमदार दिगंबर बेडगे यांच्या प्रयत्नातून बांधण्यात आला होता. पावसाळ्यात पर्यटकांमध्ये लोकप्रिय असलेल्या कुंडमळा परिसरात रविवारी सुट्टीच्या दिवशी मोठी गर्दी झाली होती. या पादचारी पुलावरून पादचाऱ्यांबरोबरच दुचाकी वाहने देखील जात असत. अचानक पुलाचा काही भाग कोसळल्याने त्यावरील अनेक जण पाण्यात वाहून गेले. तळेगाव MIDC police, वन्यजीव रक्षक, मावळ संस्था व विविध बचाव पथकांनी वेळीच घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्याला सुरुवात केली आहे. घटनास्थळाजवळ नागरिकांची गर्दी झालेली असून या परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाकडून पुलाच्या स्थितीबाबत चौकशी सुरू असून 30 वर्षातच पूल कोसळतो कसा हा लोकप्रश्न.